माझे नाव प्रिया पिराजी खरबुजे. माझ्या गोष्टीचं नाव आहे कानतुटकी. एक परिवार राहते, त्याच्यामध्ये एक आजी राहते व तिचा मुलगा राहते. ते मुलगा 9 वर्षाचा राहते. अजून तै खूप गरीब राहतात. अजून तैला काकी दररोज जेवायला सुद्धा कठीण जात होतं. म्हणून ते 9 वर्षाचा मुलगा म्हणत होता, "मी कामाला जाऊ का आजी शहराकडे?" म्हणत होता. तर ते आजी म्हणत होती, "नको नको" म्हणत होती. मागून एका रोजी त्यांना असंच हट्ट करून विचारला, तेव्हा त्याची आजी म्हणली, "हो, जा" म्हणली. सकाळी उठून त्याची आजी त्याला चालत जावं लागतं म्हणून त्याच्यासाठी रोटी करत होती. एक रोटी काकी फाटकी, एक तुटकी, एक कच्ची करत होती असं. मागून त्यानं काकी प्रवासास निघाला. निघाल्यावर चालत चालत त्याला भूक लागली. तो एका नदीजवळ जाऊन तिथे बसला. बसून एका झाडाखाली तो त्याची पिशवी काढला. पिशवी काढत काढत तो गाणं म्हणत होता, "खाईन पक्की, खाईन कच्ची, खाईन फाटकी, कान तुटकी" असं म्हणत होता. त्या नदीमध्ये निळे कमळे राहत होते. त्याच्यामध्ये एक परी होती. तिचं कान काकी तुटकं होतं, म्हणून त्या परीचं नाव काकी कान तुटकी होती. तिला वाटलं की तो तिला खाणार आहे, म्हणून ती नदीच्या बाहेर येऊन म्हणाली, "अरे, तू मला नको खाऊस, मी काकी तुला एक जादूची शेळी देते" असं म्हणाली. तेव्हा ते शंभू म्हणाला, "हो हो, दे, मी तुला नाही खाणार" म्हणलं. तेव्हा ते एक जादूची शेळी दिली आणि तो शंभू प्रवासास निघाला. निघता निघता रात्र झाली. रात्र झाल्यावर तिथे एक दुकान होता. ते शंभू तिथं राहायचा ठरवला. त्या दुकानदाराला विचारला, "दुकानदार मामा, मी काकी इथे राहू शकतो का?" असं विचारला. तेव्हा ते दुकानदार म्हणाला, "तुझ्याकडे पैसे आहेत का खायला?" म्हणाला. तेव्हा ते शंभू म्हणाला, "मला खायला नको, मला राहायला जागा द्या" म्हणाला. तेव्हा ते दुकानदार म्हणाला, "तू काकी त्या झाडाखाली झोप" म्हणाला. तेव्हा ते शंभू झाडाखाली जाऊन त्या शेळीचं कान झडकावला व त्याच्यातून खूप सारे पदार्थ बाहेर आले. ते बघून दुकानदार आश्चर्यचकित झाला. तेव्हा ते दुकानदार त्या शंभूला म्हणाला, "तू काकी दुकानदारात येऊन झोप" म्हणाला. तेव्हा शंभू झोपी गेला आणि ते दुकानदार काकी त्या शेळीला घेऊन त्याच्या भावाच्या घरी लपवून ठेवला. लपवून ठेवल्यावर आणि तशीच शेळी आणून तिथे बांधला. शंभू उठला, शेळी घेऊन प्रवासास निघाला आणि त्याला चालता चालता भूक लागली व तो बसून शेळीचा कान झडकावला व त्याच्यातून काहीच बाहेर नाही आलं. म्हणून तो शंभू पुन्हा एकदा त्या नदीपाशी जाऊन बसला आणि तो पुन्हा गाणं म्हणू लागला, खाई न पक्की, खाई न कच्ची, खाई न फाटकी, कान तुटकी असं म्हणाला. तेव्हा ते परी नदीच्या बाहेर येऊन म्हणाली, अरे शंभू, तू किती मूर्ख आहेस. तू आणि मी तुला जादूची शेळी दिली तरीही तू मला खातोस असं म्हणतोस. तेव्हा शंभूने तिथे काय घडलं ते सगळं सांगलं. त्या परीला खूप राग आला. म्हणून ते परी काकी त्याला एक जादूची पिशवी दिली. त्याच्यातून किती पैसे बाहेर काढले तेवढं भरून जाते. पुन्हा एकदा शंभू चालत चालत गेला आणि त्या दुकानपाशी थांबला आणि तसंच झालं. तेही पिशवी ते दुकानदार चोरून घेतला. तेव्हा पुन्हा एकदा शंभू काकी त्या नदीपाशी गेला. नदीपाशी जाऊन पुन्हा गाणं म्हणू लागला, खाई न पक्की, खाई न कच्ची, खाई न फाटकी, कान तुटकी असं म्हणू लागला. त्या परीला खूप खूप राग आला. तेव्हा ते परी म्हणाली, मी त्या दुकानदाराचं दाखवतेच. म्हणून ते परी त्याला एक जादूची पेटी दिली. पेटी देऊन त्या शंभूला म्हणाली, तू हे पेटी नेऊन त्या दुकानदाराला उघडायला सांग व असं म्हण, जादूची परी जादूची पेटी उघड, बंद हो, बंद हो असं म्हण. म्हणल्यावर त्याचा हात अडकेल व तुला त्याने शेळी व पिशवी देऊन टाकेल आणि तू उघड उघड म्हणल्यावर ते उघडेल असं म्हणते. तेव्हा ते शंभू जाते, जाऊन त्या दुकानदाराच्या दुकानपाशी जाते. जाऊन ते दुकानदार म्हणते, आणखी काही गमतीची वस्तू आणलास का रे शंभू असं म्हणते. तेव्हा ते शंभू म्हणते, आणला ना, या बारीला मी पेटी आणलो असं म्हणते. त्या दुकानदाराला म्हणते, तू हे पेटी उघड म्हणते. तेव्हा शंभू काकी त्याला पेटी उघड म्हणते. तेव्हा ते दुकानदार उघडते. तेव्हा शंभू हळूच म्हणते, बंद हो पेटी, बंद हो पेटी असं म्हणल्यावर त्या दुकानदाराचा हात पेटीमध्ये अडकून बसते. तेव्हा तो दुकानदार म्हणते, माझा हात काढा काढा, मी तुला शेळी आणि तुझी जादूची पिशवी देऊन टाकतो. तेव्हा म्हणल्यावर ते शंभू म्हणते, उघड पेटी, उघड पेटी म्हणल्यावर ते पेटी उघडते. तेव्हा ते शेळी आणि पिशवी देऊन टाकते ते दुकानदार. दिल्यावर त्यांना काय की आता त्याला काम करायची गरजच पडणार, कारण की त्याच्याजवळ जादूची शेळी व जादूची थैली पैशाची होती. म्हणून तो पुन्हा त्याच्या गावाला निघून आला व त्याला असंच कोणीतरी फसवलं की त्याच्याजवळ पेटी होती आणि तो काम करायला गेलाच नाही आणि त्यांना व त्याची आजी सुखाने राहू लागले. याचा बोध असा आहे की लालच कधीही करू नये.